श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, एका ताईने मला कमेंट केली होती व्हिडिओला की ताई बटुक भैरवची सेवा कशी करायची ती पूर्ण व्हिडिओ बनवा. बरं, तर बरोबर आहे, मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटुक भैरवविषयी माहिती आणलेली आहे. माहिती अतिशय महत्वाची आहे आणि ती सगळ्यांना उपयोगी पडणारी आहे. त्यामुळे आपण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओ समजला नाही तर पुन्हा बघा, कारण की आपल्याला सगळ्यांना म्हणजे मला खूप जण कमेंट करतात किंवा खूप जणांचा मला तेच असतं प्रश्न की आमचे दुश्मन जास्त आले, शत्रू जास्त आले, करणी बाधा होती, त्यानंतर बाहेरील बाधा, करणी बाधा, त्रा शत्रूंचा त्रास, शेजारच्यांचा, ना नातेवाईकांचा, सासरच्यांचा, सासूचा, नवऱ्याचा, सगळ्या आईचा, त्याचा कोणाचाही त्रास होतच राहतो. तर ही शत्रू बाधा निवारण्यासाठी आहे. कुठलाही शत्रू असेल तुमचा, जोहित व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल त्याच्यासाठी ही सेवा आहे. तर सेवा अतिशय पॉवरफुल आहे, अतिशय पॉवरफुल सेवा आहे. फक्त ती संकल्पयुक्त करा आणि विशेष म्हणजे सेवा व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्णपणे अनुभव येईल. तर बघा, हे बटुक ती सेवा आहे बटुक भैरव सेवा. बटुक भैरवाची बऱ्याच जणांनी ते घेतलेलं आहे. थोडंसं मी तुम्हाला आता हे बॅक फ्रंट कॅमेऱ्याने असल्यामुळे तुम्हाला उलट दिसत आहे, तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखव. हे बघा, बटुक भैरव स्तोत्र आहे, सेवा श्री बटुक भैरवाचे असं पुस्तक आहे. हे पुस्तक अतिशय छोटंसं आहे पण त्याचे स्तोत्र खूप मोठं आहे. हा, ते कसं वाचायचं ते बघू. बघा, हे आहे जवळजवळ ह्या दोनशे ओवींचं स्तोत्र आहे, दोनशे एकवीस ओवींचं स्तोत्र आहे. स्तोत्र मोठं आहे, दोनशे एकवीस ओवींचं स्तोत्र आहे. त्याला साधारण दहा मिनिटं तरी लागतात वाचायला, दहा मिनिटं तरी लागतात. म्हणजे नवीन असेल तर दहा मिनिटं, एकदा तुमचं हे झाल्यावर तुम्हाला वेळ नाही लागत, पण दहा मिनिटं लागतात. आता हे जे आहे बटुक, हे जे बटुक देव आहे हे आहे शंकराचा अवतार आहे. म्हणजे बटुक भैरव म्हणजे शंकर, भैरव म्हणजे शंकर, बटुक भैरव म्हणजे शंकराचा अवतार आहे, शंकराची सेवा आहे ती. तर बटुक सहस्रनाम आहे, हे आहे बटुक सहस्रनाम आहे. आता इथे दिलेलं आहे सगळे प्रस्तावनामध्ये सगळं दिलेलं आहे बघा, कशासाठी वाचायचं, किती वाचायचं. जसं आपल्या गुरुचरित्रात सुरुवातीला दिलेली आहे माहिती, तसंच याच्यामध्ये पण माहिती दिलेली सुरुवातीलाच की तर कसं वाचायचं त्याच्यात सांगितलेलं आहे. बघा, बटुक सहस्रनाम हे स्तोत्र सात्विक, रासिक व तामसिक ह्या तिन्ही प्रकारचे फल देणारे आहेत. म्हणजे तुमचे म्हणजे सात्विक देतं, रासिक देतं आणि तामसिक. जम तामसिक म्हणजे काय, शत्रू निवारणासाठी असतं. तर तुमचे काही हे शत्रू असेल ते शत्रू निवारण्यासाठी ते तुमचं मदत करतात. आता आपल्या आपल्या कामनेनुसार आपण त्याचं सेवा करायची. तसे त्याच्यामध्ये ध्यान दिलेलं आहे बघा, तीन प्रकारचे ध्यान दिलेले आहे. सात्विक ध्यान दिलेलं आहे, तामसिक दिलेले आहे, राजसिक राजसिक दिलेलं आहे. तर आपल्याला आपला जो प्रश्न असेल ना आपण त्यानुसार ते ध्यान करायचं. आता हे ध्यान आहे, कवच आहे, त्यानंतर ध्यान आहे बघा, न्यास आहे, न्यास नंतर ध्यान आहे. आता हे आहे सात्विक, सात्विक ध्यान आहे बघा, इथं सात्विक आहे. त्यानंतर राजसिक आहे आणि हे तामसिक आहे. हे शत्रू तामसिक आहे, हे शत्रूसाठी, तुमचे शत्रू असेल तर त्याच्यासाठी हे तामसिक ध्यान वाचायचं. मग हे सात्विक आणि राजसिक ध्यान वाचायचं नाही, फक्त तामसिक वाचायचं शत्रूसाठी. आणि जर तुमचं सात्विक पाहिजे असेल तुम्हाला तर तेथे वाचायचं. आता ते झालं, ते तीन ध्यान आहे इथे, तर आपल्याला ते वाचायचं. त्यानंतर बघा त्याचं साधारण आपण एका वेळेला तीन पाठ करायचे, साधारण एका वेळेला तीन पाठ करायचे. असे तुम्ही अकरा दिवस जर केले ना तर तुमचं किती मोठं संकट असेल ते दूर होतं. अकरा दिवसात तुम्ही रोज तीन वेळा पाठ केला ना याचा, अकरा दिवसात तुम्ही किती तुमचा किती मोठा शत्रू असेल तर तो तुमचा शांत होऊन जाईल. तर असं असतं म्हणून तो आपल्याला हे म्हणजे अकरा दिवस तुमच्या शत्रूच्या याच्यावर आहे. तुमचा जर खूपच शत्रू असेल, एखादा शत्रू असेल तर अकरा दिवस, तुमचे खूप शत्रू असेल तर तुम्ही त्यानुसार त्याच्या त्याच्यानुसार तुमच्या शत्रूच्या दृष्टीने जेवढे असेल तसे तुम्ही तेवढे दिवस करा. अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा, चाळीस दिवस करा, एकशे आठ दिवस करा, आपल्या आपल्या याच्यानुसार करा. ते काय करा तसं करायचं. आता सर्वात पहिले काय करायचं, सेवा सुरू करायच्या अगोदर स्वामींचं आपलं केंद्र असेल, महादेव स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल किंवा मंदिर असेल तिथे जायचं, नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, एक फूल ठेवायचं, स्वामींना विनंती करायची, अशा अशा शत्रू निवारणासाठी मी अशी अशी सेवा करते स्वामी, माझ्याकडनं करून घ्या. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात पण जायचं, महादेवाच्या मंदिरात पण नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि एक फूल महादेवाला व्हायचं, तिथं पण महादेवाला सांगायचं अशा अशा कामासाठी मी तुमची अशी अशी सेवा करते, माझ्याकडनं सेवा करून घ्या, असं असं काम माझं करा. ते महादेवाला पण सांगायचं, जे संकट निवारायचं असं ते सांगायचं. त्यानंतर बघा तुम्ही त्यानंतर म्हणजे त्याच्यात दिलेलं आहे तुम्हाला तीन सात दिवसच दिलेलं आहे, परंतु शक्यतो अकरा दिवस करायचं. आता त्यानुसार कसं श्रद्धेने नित्य पाठ कराय केल्याने सुद्धा चांगलं, म्हणजे रोज श्रद्धेने एक वेळा वाचलं तरी तुम्हाला ते चालतं, म्हणजे चांगलंच आहे ते. आता प्रत्येक महिन्याच्या वद्य एकादशीपासून संध्याकाळी वाचन करायचं याचं, वद्य महिन्याच्या एकादशीपासून करायचं किंवा अमावस्येला सकाळी अमावस्येपासून पण वाचन करू शकतो, आपल्या आपल्या याच्यानुसार. तसं असं काही नाही म्हणजे हेच करायचं असं ह्याच दिवशी करायचंय. त्यानंतर बघा यश यश प्राप्तीसाठी, सन्मान प्राप्तीसाठी, कोर्ट कचेरीच्या साठी, आपल्या संरक्षणासाठी हे बटुक भैरव स्तोत्राचा पाठ आपण करायचा. त्याच्याबरोबर आपल्याला स्वामींची सेवा करायची बरं का, नुसतं बटुक भैरव सेवा करून होणार नाही. असं त्यांची सेवा आपण प्रत्येक जण करू शकतो, म्हणजे आपल्या स्वतःसाठी मग किंवा आपल्या गावासाठी, कुटुंबासाठी, सगळ्यांसाठी आपण करू शकतो ही सेवा. आता इथं आहे सर्वात पहिले आहे श्री बटुक भैरव ब्रह्म कवच आहे. बटुक भैरव ब्रह्म कवच आहे. सुरुवातीला जेव्हा आपण पाठ सुरू करणार तेव्हा हे पहिल्या वेळेस वाचायचं. पहिल्या दिवशी वाचलं, नंतर नाही वाचलं तरी चालेल, किंवा तुम्हाला वेळ असेल तर वाचलं तरी चालेल. नंतर हे श्री बटुक भैरव कवच आहे. ते पहिले ब्रह्म कवच होतं, हे फक्त बटुक भैरव कवच आहे, हे वाचायचं. त्यानंतर न्यास विनियोग आहे. त्यानंतर न्यास आहे. न्यास आपल्याला जमले तर करा, नाही जमले तर न्यास नाही केले तरी चालेल. डायरेक्ट ध्यान घ्या. आता ध्यान आपल्या दिल सांगितलं मगाशीच मी की ध्यान तीन प्रकारचे. तुमचे जो काही समस्या असेल, जे पाहिजे असेल तुम्हाला त्यानुसार ध्यान करायचं. शत्रू निवारण्यासाठी तामसिक ध्यान वाचायचं, बाकी हे वाचायची आवश्यकता नाही. नंतर मूल पाठ सुरू होतो बघा, मूल पाठ सुरू होतो. हे मूल पाठ आहे, ह्या दोनशे जवळजवळ ते दोनशे एकवीस ओवींचं आहे बटुक भैरव सहस्रनाम आहे. बटुक भैरवचं सहस्रनाम आहे. दोनशे एकवीस ओवींचा हा स्तोत्र आहे हे. आणि त्यानंतर मग फलश्रुती आहे. त्यानंतर फलश्रुती आहे. फलश्रुती तुम्ही अं फलश्रुती पण साधारण बावीस ओवींची फलश्रुती आहे. नंतर बट श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनाम स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र आपल्याला वाचायचं असलं तर वाचू शकता, असं काही म्हणजे कंपल्सरी नाहीये, वाचलं तरी चांगलंच आहे. ते त्याचे पण वेगळे एक म्हणजे सेवा आहे त्याच्यासाठी पण. हे भूत पित भूत पिशाच जे आहेत ना त्यांच्यासाठी, म्हणजे आपल्याला काय भूत बीत लागला असेल, पिशाच बाधा असेल, भूत बाधा असेल, त्याच्यासाठी हे स्तोत्र असतं. बटुक श्री बटुक अष्टोत्तर शतनाम स्तोत्र असतं, ते वाचू शकतो आपण, त्याच्याने ती बाधा दूर होते. हम्म आता हे आहे बटुक भैरव स्तोत्र आहे. ह्या स्तोत्रात आता बघा याची किंमत काय नाही, एकोणावीस रुपये आहे. परंतु कसं होतं आता एकोणावीस रुपये मग एक रुपये रिटर्न द्यायचा, तर म्हणून आम्ही वीस रुपये कधी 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 मी लावून देते वीस रुपये. तर असं असतं. आता हे बटुक भैरव स्तोत्र आहे. ह्या बटुक भैरव स्तोत्राचं बघा आता तुम्हाला आत्ताच सांगितलं की हे स्तोत्र जरी मोठं आहे पण ते खूप जेवढं मोठं स्तोत्र आहे त्याचे खूप म्हणजे खूप पॉवरफुल सेवा आहे. कितीही मोठा शत्रू असेल, कितीही मोठं तुमचा संकट असेल तरी ह्या स्तोत्राच्या पठणाने जात असतं. आणि ह्याच्यातून इतके म्हणजे ऊर्जा पण खूप मिळत असे. सात्विक सुद्धा तुम्हाला आता शत्रू नाहीये, शत्रूसाठी नाही करायचं, पण तुम्हाला सात्विक ऊर्जा पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ते करू शकता. राजसिक म्हणजे आता तुम्हाला ते राजकारणात यश पाहिजे असेल तर आता बघा आपल्याला माहित आहे राजकारणामध्ये खूप काही दुश्मन असतात. जे काही लोक राजकारणामध्ये काम करत असेल ना तर त्यांनी हे बटुक भैरव स्तोत्र रोज वाचायचं. आम्हाला तर प्रश्नोत्तर करताना माऊलींनी सांगितलेलं आहे रोज एक वेळेला वाचायचं. माझं काही वाचन होत नाही, आमचं म्हणजे केंद्रातच वाचन होतंय रोज, त्याच्यामुळे माझं घरी वाचन होत नाही. परंतु माऊलींनी आम्हाला सांगितलेलं आहे की बटुक भैरव स्तोत्र सगळ्या प्रश्नोत्तरकर्त्यांनी वाचायचं असतं, आपल्या आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी असतं ते. आणि ह्या जो ग्रंथ आहे ना हा आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. हा तुम्हाला फक्त आणि फक्त केंद्रातच भेटेल, बाहेर हे ग्रंथ मिळत नाही. आपले सगळे दिंडोरी प्रणित ग्रंथ बाहेर भेटत नाही, कारण की ते बाहेर विकायला अलाउड नाही आणि ते बाहेर कोणाला विकायला देत नाही, फक्त केंद्रातच देतात. जर तुमचं केंद्र असेल तरच देतात आणि मग केंद्रात पण देतात त्यांना पण ते स्वयंरोजगार विभाग असतो किंवा तुमचं केंद्रात स्टॉल असेल तर त्यांनाच विकायला मिळत असतात. असं आपले बटुक भैरव स्तोत्र आहे. या स्तोत्राचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कसं वाचायचं हे सांगितले, परंतु याच्या हे कशासाठी आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात बघितलं आहे. कारण की कसं आहे, महिमा खूप मोठा आहे, किती सांगणार, प्रत्येक समस्येसाठी आपण तो वाचू शकतो. फक्त अमावस्येच्या दिवशी त्याचं हवन करा, बाकी तुम्ही सोमवार मंगळवार तुम्ही कुठल्या दिवशी सुरू करू शकता, त्याचं काही असं हे नाहीये, कुठल्या दिवशी सुरू करू शकता. फक्त अमावस्येच्या दिवशी हवन करा. अमावस्येच्या दिवशी सुरू केलं तरी काय प्रॉब्लेम नाहीये. पण खूप चांगला असं स्तोत्र आहे, याच्याने खूप काही आपले संकट कोर्टासारखे केस सुद्धा निवारण होण्यासाठी सुद्धा आपल्याला हे बटुक भैरव स्तोत्र काम करत असतं. म्हणजे कोर्ट केस असेल, तुमच्या कोर्टात केस चालू असेल, तुमच्या कडून निकाल लागावा तुम्हाला वाटत असेल किंवा शत्रूंनी तुम्हाला जास्त त्रास देत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वाचू शकतात. तर असं हे बटुक भैरव स्तोत्र आहे. पुस्तक छोटं आहे पण स्तोत्र थोडंसं मोठं आहे, साधारण दहा मिनिटं तरी वाचायला लागत असतात. तर असो आज आपण इथेच थांबू. आपण नक्की ह्या स्तोत्राचा पठण करून अनुभव घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.